आज विधान परिषदेमध्ये सत्तारूढ पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस झाल्यानंतर जी काही नुकसान भरपाई द्यायची याच्या संदर्भामध्ये एक प्रस्ताव आणलेला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना कशी भरीव मदत केली त्याबद्दल या सरकारचा चांगल्या कामगिरीबद्दलचा उल्लेख या ठिकाणी 260 अन्वये केलेला आहे. अवकाळी पावसाच्या मध्ये 32,000 कोटीचा पॅकेज अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केल्या. मी या सर्व गोष्टीवर विषय मांडत असताना राज्य सरकारकडून संबंधित मंत्र्यांनी उत्तर देताना नक्की किती नुकसान झालं त्याची आकडेवारी द्यावी, त्याचबरोबर त्या असलेल्या नुकसानीबद्दल सरकारकडून किती मदत झाली त्याची आकडेवारी द्यावी, गोलगोल उत्तर देऊ नये अशा प्रकारची मागणी केली. ती करत असताना आमची मागणी अशी आहे की केंद्राचेच मंत्री म्हणतायत की आमच्याकडे प्रस्ताव आलेला नाही, तरी सुद्धा केंद्राकडून इतकी मदत जाहीर झाली, हे जर अशा प्रकारे उल्लेख होत असेल तर ही फसवेगिरी आहे. मी त्यांना इशारा दिलेला आहे की उद्याच्या या असलेल्या अधिवेशनाच्या उत्तरामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे अशा प्रकारचा उल्लेख करावा. तो जर केला नाही तर येत्या निवडणुकीला हाच शेतकरी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना सरकारी तिजोरीतून आणताय, एखादा कर्ज वाढलं तरी हरकत नाही, पण शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करावी अशा प्रकारची इशारा दिला. नाही झाला तर निवडणुकीला येत्या हाच शेतकरी तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा इशारा दिलाय. दुसरा विषय जो आहे, सिडकोने ज्याप्रमाणे मागच्या वेळेला पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून नवी मुंबई परिसरामध्ये LIG आणि EWS मधून ज्या योजना जाहीर केलेल्या आहे त्यांच्या योजनेच्या माध्यमातून सामान्य लोकांना परवडेल अशा प्रकारचं घर देऊ अशा प्रकारची मागणी केली होती. या सदनामध्ये मी सातत्याने हा आवाज उठवल्यानंतर आज संबंधित उपमुख्यमंत्र्यांच्या समोर ही बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सिडकोनी योजनेतून पैसा कमवण्यापेक्षा हो असलेल्या सामान्य गरीब लोकांना या योजनेचा लाभ व्हावा म्हणून दर कमी करावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्यामध्ये 1 लाख लोकांना घर देण्याच्या बाबतीमधला ती योजना आहे. त्यामध्ये बाजार मूल्यांकना बरोबर ती दर देण्याच्या बाबतीमधला हरकत आम्ही घेतलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये त्याच्यावर निर्णय घेऊ आणि दर कमी करू अशा प्रकारचा आश्वासन या राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे, याचा आपल्याला उल्लेख करतो.
सीएम साहेब म्हणाले होते की जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्ही कर्जमाफी.
शेतकऱ्याची करू आणि त्यानंतर त्यांनी प्रस्ताव सुद्धा राज्याकडे पाठवलेला आहे असे ते बोलले त्यांच्या. आता तुम्हाला काय वाटतं की हे कर्जमाफी वेळ झाली किंवा नाही?
मी हाच मुद्दा मांडलेला आहे. जर तुम्ही सांगितलंय आम्ही कर्जमाफी करतो तर कर्जमाफी करावी. 6 महिन्यामध्ये साधारणतः 1300 ते 2000च्या दरम्यान शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. रोज शेतकरी आत्महत्या करतोय. या आत्महत्या नसून तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता जर झाली असती तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नसती. हा सरकारच्याकडून झालेला खून आहे असं मी समजून त्यांना उद्याच्या अधिवेशनामध्ये उत्तरामध्ये कर्जमाफी कधी करणार आणि काय करणार याचा खुलासा मागितलेला आहे. त्यांनी जर दिला नाही तर आम्ही सभागृहामध्ये त्याच्याबद्दल आवाज परत उठवणार आहोत.
दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांनी स्नेहभोजन बोलवलेलं आहे, त्यामध्ये महायुतीच्या नेत्यांना देखील त्यांनी निमंत्रण दिलं.
हा,
दिल्लीमध्ये शरद पवार साहेबांनी स्नेहभोजनाचं निमंत्रण महायुतीच्या नेत्यांना देखील दिलेलं आहे, अजितदादा पवार यांच्या नेत्यांना देखील बोलवलेलं आहे.
असं आहे की आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस हा 12 तारखेला होतोय. 12 तारखेला होत असताना दिल्लीतल्या शेवटी हा वाढदिवसाचा कार्यक्रमाच्या निमित्ताने एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे सर्व पक्षीय नेत्यांना बोलवलेला आहे. 12 तारखेला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये त्यांचा पक्षाच्या वतीने वाढदिवस साजरा केला जाणार आहे. 85 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या नेत्याचे अनेक असलेल्या पक्षाच्या असलेल्या नेत्यांबरोबर त्यांचा संबंध आहे. त्याचा एक कार्यक्रम हा आहे, त्याला काय वेगळ्या प्रकारचं राजकीय वलय नाही, त्याचा वेगळा अर्थ लावू नये.